आखाती देशांमधून येणाऱ्या वस्तूंवर भारताचं बारकाईने लक्ष आहे. वीस रुपयांच्या नवीन नोटा येणार आहेत. पुतीनचे हेर कसे दिसतात? म्हाडा आता भाड्यासाठी घरं राखीव ठेवणार आहे. गायमुख घाट तीन दिवस बंद राहणार आहे. बुमरावर नेतृत्वाचं अतिरिक्त दडपण नको असं रवी शास्त्री म्हणाले. तब्बू अजूनही तिच्या वडिलांचा द्वेष करते. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज अठरा मे, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आखाती देशांमधून येणाऱ्या वस्तूंची. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने व्यापार संप करून पाकिस्तानशी असलेले सर्व व्यापारी संबंध तोडले होते. भारताने खात्री केली होती की पाकिस्तानी माल भारतात येणार नाही, येथून तिसऱ्या मार्गाने जाणार नाही. आता भारताला भीती आहे की पाकिस्तान काही युक्ती खेळून आपला माल भारतात पाठवू शकेल. म्हणून भारत सरकारने युएई, इराण आणि इतर आखाती देशांमधून येणाऱ्या मालावर कडक देखरेख वाढवली आहे. काही ट्रान्सशिपमेंट हबवर देखील विशेष लक्ष दिलं जात आहे. या मार्गांनी पाकिस्तानातून कोणताही माल भारतात येऊ नये हा त्याचा उद्देश आहे. अधिकारी आयात केलेल्या वस्तूंवरील लेबल्स आणि त्यांच्या उत्पत्तीच्या नियमांची काटेकोरपणे तपासणी करतायत. भारताने याआधीच युएईकडे चिंता व्यक्त केली आहे की पाकिस्तानमधील खारका युएई मार्गे भारतात पोहोचतायत, जो भारत युएई व्यापक आर्थिक भागीदारी कराराचा गैरवापर आहे. बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानातून येणाऱ्या सर्व वस्तूंवर बंदी घातली होती. यामध्ये तिसऱ्या देशांमधून भारतात पोहोचलेल्या वस्तूंचाही समावेश आहे. पाकिस्तानने भारतासोबतचे सर्व व्यापारी संबंध तोडलेत, ज्यामध्ये तिसऱ्या देशांद्वारे होणारा व्यापारही समाविष्ट आहे. युएई आणि इतर ट्रान्सशिपमेंट हबमधून येणाऱ्या वस्तूंमध्ये पाकिस्तानी उत्पादने नाहीत याची खात्री करण्यासाठी त्यांची बारकाईने तपासणी केली जाते. उत्पादन कोणत्या देशातून आलंय, त्यावर कोणत्या प्रकारची शुल्क सूट मिळू शकते हे जाणून घेण्यासाठी मूळ नियमांचे काटेकोरपणे पालन केलं जात आहे. आर्थिक वर्ष पंचवीस मध्ये भारताची युएईला निर्यात छत्तीस पूर्णांक त्रेसष्ट अब्ज डॉलर्स होती, तर आयात त्रेसष्ट पूर्णांक बेचाळीस अब्ज डॉलर्स होती. एप्रिल फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान भारताने दोनशे सत्तर पूर्णांक चार दशलक्ष डॉलर्स किमतीच्या खजूर आयात केल्या. त्यापैकी एकशे तेवीस पूर्णांक ब्याऐंशी दशलक्ष डॉलर्स किमतीच्या खजूर युएईमधून आल्या.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे वीस रुपयांच्या नव्या नोटेची. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया लवकरच वीस रुपयांची नवी नोट जारी करणार आहे. बँकेने याबाबत माहिती दिली आहे, ज्यामध्ये असं म्हटलं होतं की नवीन नोटेवर आरबीआय गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असेल. या नोटांची रचना महात्मा गांधी नवीन मालिकेतील वीस रुपयांच्या नोटांसारखीच असेल. यासोबतच आरबीआयने म्हटलं आहे की वीस रुपयांची नवीन नोट जारी झाल्यानंतर जुन्या नोटा चलनात राहतील. याचा अर्थ ज्या नोटा आधीच चलनात होत्या ते बंद केले जाणार नाहीत, त्याऐवजी नवीन नोटा त्यामध्ये समाविष्ट केल्या जातील. जुन्या नोटांच्या चलनावर कोणतंही बंधन राहणार नाही. नवीन नोटेची रचना सध्याच्या नोटेपेक्षा थोडी वेगळी असू शकते. तुम्हाला त्यात काही नवीन वैशिष्ट्य आणि रंग दिसू शकतात. नोटमध्ये महात्मा गांधींचं चित्र पूर्वीपेक्षा अधिक स्पष्टपणे दिसेल. वॉटरमार्क, सुरक्षा धागा आणि नंबर पॅटर्न आणखी मजबूत केले जातील. रिझर्व्ह बँकेचं उद्दिष्ट चलन सुरक्षित ठेवणं, कोणालाही फसवणुकीचा सामना करावा लागू नये याची खात्री करणं आहे. तसंच बनावट नोटांपासून स्वतःचं रक्षण करा. म्हणूनच आरबीआय वेळोवेळी नवीन नोटा जारी करतं. त्यासोबतच नवीन गव्हर्नरची नियुक्ती झाल्यानंतरही त्यांच्या स्वाक्षरीने नोटा जारी केल्या जातात. नवीन नोटा तुमच्यापर्यंत बँका आणि एटीएमद्वारे पोहोचतील. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पुतीन यांच्या गुप्तहेरांची. रशिया युक्रेन युद्धामुळे युरोपमधील तणाव शिगेला पोहोचलाय. रशियाकडून होणाऱ्या संभाव्य धोक्यांबद्दल अनेक बाल्टिक देश सतर्क आहेत. स्वीडन, फिनलंड आणि नॉर्वेसारख्या देशांनीही त्यांच्या नागरिकांसाठी युद्ध किंवा आपत्ती प्रतिबंधक मार्गदर्शक तत्व जारी केली आहे. गुप्तचर सूत्रांचं म्हणणं आहे की रशिया दोन हजार सत्तावीस पर्यंत आपलं सैन्य युद्धाच्या स्थितीत पुन्हा तयार करू शकतो, नाटोच्या संरक्षण कराराला आव्हान देऊ शकतो. हे देश आता केवळ शस्त्रास्त्रांच्या मदतीनेच नव्हे तर माहितीच्या पातळीवरही तयारी करतायत. लाटवियाने अलीकडेच आपल्या नागरिकांसाठी एक अनोखी मार्गदर्शक नोटीस जारी केली आहे, ज्यामध्ये पुतीनचे हेर वास्तविक जीवनात कसे दिसतात, त्यांना कसं ओळखावं हे स्पष्ट केलंय. जर आतापर्यंत तुम्हाला वाटत असेल की हेर सूट, बूट, मार्टिनी आणि हायटेक गॅजेटसह येतात, तर लॅटवियाच्या गुप्तचर संस्थेचा अहवाल वाचल्यानंतर तुम्हाला धक्का बसेल. खरे रशियन हेर हे बहुतेकदा सामान्य लोकांसारखे दिसतात. खरं तर ते कधीकधी इतके यादृच्छिक असतात की पहिल्या दृष्टिक्षेपात कोणीही त्यांना लक्षात घेऊ शकत नाही. एम आय डी डी म्हणते की रशियन हेर त्यांच्या दिसण्यावरून आणि कृतीवरून ओळखले जाऊ शकतात. उदाहरणार्थ अस्वच्छ कपडे, वैयक्तिक स्वच्छतेचा अभाव, लष्करी शैलीतील केस, अत्यंत गंभीर चेहरा. असे लोक पर्यटकांसारखे नसतात किंवा स्थानिकांसारखे नसतात, परंतु त्यांच्या वागण्यामुळे अनेकदा संशय निर्माण होतो. एजन्सीच्या मते हे लोक जंगलात किंवा निर्जन भागात राहतात, परंतु निसर्गात फारसा रस दाखवत नाहीत. जर कोणाला अशा कोणत्याही व्यक्तीवर संशय असेल तर त्याने स्वतः गुप्तहेर बनण्याचा प्रयत्न करू नये, असं एजन्सीने स्पष्ट केलंय.
कारवाई करणे हे सैन्य, पोलीस आणि विशेष दलांचं काम आहे. जर तुम्हाला लाटवियामध्ये कोणताही रशियन गट सक्रिय असल्याचा संशय असेल तर स्वतः त्यांचा सामना करण्याऐवजी ताबडतोब पोलीस, सैन्य किंवा गुप्तचर संस्थेला कळवा. पॉडकास्टची चौथी बातमी आहे म्हाडा प्राधिकरणाची. सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण करणारं म्हाडा प्राधिकरण आता भाडेतत्वावर घरं उपलब्ध करून देणार आहे. जास्तीत जास्त भाड्याची घरं उपलब्ध व्हावीत म्हणून यापुढे म्हाडाकडून उभारल्या जाणाऱ्या इमारतींमधील काही घरं भाड्याने देण्यासाठी राखीव ठेवली जाणार आहेत. त्यामुळे शिक्षण, वैद्यकीय उपचार, नोकरीकरता मुंबईसह परिसरात येणाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुंबईसह एम एम आर क्षेत्रात जास्तीत जास्त घरं भाडेतत्वावर उपलब्ध व्हावीत, घर भाड्याने सहजपणे मिळावं म्हणून केंद्रीय नीती आयोगाच्या निर्देशानुसार म्हाडा काम करतंय. राज्यासाठी म्हाडाकडून रेंटल हाऊसिंग पॉलिसी तयार केली जाणार आहे. ती आल्यानंतर भाड्याने दिली जाणारी घरं पुरेशी उपलब्ध असणे आवश्यक आहे. त्यासाठी म्हाडा स्वतः बांधत असलेल्या इमारतींमधील सर्वच घरे लॉटरीच्या माध्यमातून विक्री न करता काही घरं भाडेतत्वावर देण्यासाठी राखीव ठेवली जाणार आहेत. तसंच भाडेतत्वावरील घरांसाठी म्हाडा स्वतंत्र पोर्टल सुरू करणार असल्याचं म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे गायमुख घाटाची. घोडबंदर मार्गावरील गायमुख घाट रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मायक्रो सर्फेसिंगचं काम केलं जाणार आहे. यामुळे शनिवारपासून पुढील दोन दिवस हा घाट सकाळी बारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे पालघर मार्गे गुजरातकडे जाणाऱ्या गाड्यांच्या वाहतुकीला फटका बसण्याची शक्यता आहे. आता पुढील तीन दिवस घाट रस्त्यावर एका विशिष्ट प्रकारचं मायक्रो सर्फेसिंगचं काम केलं जाणार आहे. यामुळे घाटावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. रोहित शर्माच्या निवृत्तीनंतर आता कसोटी प्रकारात नेतृत्वासाठी शुभमन गिल आणि रिषभ पंत हे दोन पर्याय आहेत. त्यांचे वयही कमी आहे. तसंच I P एलमध्ये कर्णधारपद सांभाळण्याचा अनुभवही त्यांच्या पाठीशी आहे, असं मत माजी खेळाडू आणि प्रशिक्षक रवी शास्त्री यांनी व्यक्त केलंय. रोहितच्या अनुपस्थितीत जसप्रीत बुमराने कसोटीमध्ये भारताचं नेतृत्व केलेलं असल्यामुळे निश्चितच तो पहिल्या पसंतीचा पर्याय ठरू शकतो, परंतु सध्या तरी त्याच्यावर आणखी जबाबदारी देणं योग्य ठरणार नाही, असंही शास्त्री यांनी स्पष्ट केलं. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री तब्बूची. नव्वदच्या दशकात अनेक अभिनेत्रींनी त्यांच्या उत्कृष्ट अभिनयाने हिंदी चित्रपटसृष्टीला भरभराटीला आणलं. त्या सुंदरींमध्ये तब्बूचाही समावेश आहे. तब्बूने तिच्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात दक्षिण चित्रपटातून केली होती. तब्बूने तिच्या अभिनयाने सर्वांचं मन जिंकलं, पण ती तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही चर्चेत राहिली. तिच्या आयुष्यात त्यांचं प्रेम असूनही तिला तिच्या वडिलांचं प्रेम मिळालं नाही.
तब्बूच्या मनात अजूनही तिच्या वडिलांबद्दल द्वेष आहे. जेव्हा अभिनेत्री फक्त तीन वर्षांची होती तेव्हा तिचे वडील जमाल तिला आणि तिची आई रिझवानाला सोडून घर सोडून गेले. आईला सोडून दिल्यामुळे तब्बूच्या मनात तिच्या वडिलांबद्दल प्रेम नाही, फक्त द्वेष आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.